आणि मग दत्तूची एंट्री कशी झाली हास्य जत्रेत?
मी प्रोडक्शन डिपार्टमेंटला आधी इथे जॉईन झालो. सुनील दादा आहेत, सुनील डांगे आमचे प्रोडक्शन मॅनेजर, त्यांच्यासोबत एक व्यावसायिक नाटक करत होतो.
सुनील डांगे.
त्या नाटकामध्ये मी ऍक्टिंग करत होतो, मेकअप करत होतो, प्रॉपर्टी आणि सेट ह्या तीन गोष्टी बघत होतो आणि दादा बाकीचं मॅनेजमेंट बघत होता. तर त्या दरम्यान मग ते करत असताना दादा मला म्हणाला की असं असं हास्य जत्रेचं शूट चाललेलं आहे, तर तू मला असिस्टंट म्हणून येशील का? ॲक्च्युली आता हा शो आधी तसा माहीत होता, एक वेगळ्या नावाने होता, बुलेट ट्रेन, कॉमेडीची GST ह्या नावाने ते सुरू होतं सगळं.
हो.
आणि तसं मी तो कार्यक्रम बघायचोच, समीर दादा यांचे सगळ्यांचे स्केच मी बघत असायचो सतत.
हो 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 तोही तितकाच पॉप्युलर होता तेही शो.
हो हो हो. त्यामुळे एक एक्साइटमेंट होतीच की हा अरे आपल्याला तिथे जायचंय. आणि बोलवलं म्हटल्यावरती मी फार खुश झालो. मला एकतर पहिलं तो बोलला की चल तू माझ्यासोबत, तर मी घाबरून म्हटलं काम काय नक्की, म्हणजे काय करायचं? मला काय नाही, इथे जे करतो तेच करायचंय. म्हटलं म्हणजे काय? काय नाही, माझ्यासोबत फक्त चल, जे प्रोडक्शनचं जे असतं तू एकांकिकेच्या वेळेस जे करतो तर ते करायचं. तो बोललो ठीक आहे चालेल. मला सगळ्यात कौतुक या गोष्टीचं वाटलं की त्यांनी काही कामं सांगितली आणि मला असं झालं की ह्या कामाचे पैसे मिळत आहेत.
हां.
तो मला तुला पैसे मिळते, पैसे मिळणार, मी तर फ्री पण आलो असतो, फुकट बोललं तरी आलो असतो,
हां, आपलं तेच असतं.
हो, कारण तेव्हा काम करायची
आपल्याला काय एवढ्या मोठ्या ठिकाणी यायचं म्हटलं
काम काम.
एक उमेद असते ना, आपल्याला काम हवं असतं.
हा, आणि त्याचे पैसे मिळतात म्हटल्यावरती मला एवढा आनंद झाला ना की मग मला एकांकिका आणि ते सगळं आठवलं. आपण सेट उचलतो, सेट लावतो, सेट काढतो, इतर कामं करतो आणि मला कौतुक याचं वाटलं की ह्या सगळ्या कामाचे आपल्याला पैसे पण मिळतात. ते एवढी सवय लागली होती त्या कामाची की आपण आता आम्ही अनुभूती संस्थेचं ते मॅनेजमेंट बघणं हे मोठं आम्ही बघायचोच. तर ते बघता बघता ती सवयच डोक्यातून गेली. हे आपलं म्हणून आपण करतोय
हो.
करतोय. खरंय
ह्या नोटला होतो आणि ते जे काम करतो त्याचं काहीतरी मिळेल, म्हणजे त्याच्यात ते करता करता ऍक्टिंग जे करतो त्या ऍक्टिंगचं काहीतरी मिळणार आपल्याला, किंवा सेट बनवला तर सेटचं काहीतरी बक्षीस मिळेल हे माहिती आहे.
खरंय.
पण ओव्हरऑल आपण मॅनेजमेंट करतोय, ह्याचे पैसे मिळणार हे तर लय
तसे पैसे मिळतात हे नवीन होतं.
हे.
कौतुकच झालं. की मला दादांनी कामं सांगितली की अशी कामं आहेत, ही कामं आहेत, हे हे करायला लागणार, फार काय नाही, अशा पद्धतीचं असतं, तुला कळालं की तू करशील म्हणून. आणि मी त्यात खुश झालो की पैसे मिळणार म्हटल्यावरती आपल्या पैशांच्या आधी मारामार, आणि मग त्याचा आनंद झाला की हा मग मी येतो, म्हटलं चालेल मला, मग मी येतो. आणि मग दरम्यान एक 8 दिवसात ना माझ्या बहिणीचं लग्न पण होतं. त्या दादाला म्हटलं की मी गावी जाऊन येतो, लग्न आहे बहिणीचं माझ्या बारक्या, लग्न झालं की मी एक अर्धा दिवसात मी जॉईन होतो. आणि मग लग्नाला गेलो तर त्या दरम्यान माझा ऍक्सिडेंट झाला आणि मग ते जॉईन व्हायचं राहूनच गेलं. मग म्हणजे 2-2.5 महिने माझे त्याच्यातच गेले.
बापरे.
आणि मग मला नंतर असं झालं की यार पैसे मिळणार होते आपल्याला आणि एका मोठ्या ठिकाणी जायचे, हा.
संधी पण आली एक मोठी.
आणि ते फारच फारच त्रास झाला त्या गोष्टीचा की जाताच येईना, 2.5 महिने माझे त्याच्यातच गेले. आणि मग त्या दरम्यान मग त्यांनी एक दुसरा असिस्टंट तेव्हा जॉईन करून घेतला.
तर त्यानंतर मग परत धडपड की आता आपल्याला कसं जॉईन होता येईल किंवा काय करता येईल. मग दादाला मध्ये मध्ये फोन करायचो की दादा अरे आहे का वेकन्सी, येऊ का, येऊ शकतो का? मग ह्याच्यामध्ये वर्ष गेले पूर्ण ते, की एक पूर्ण वर्ष गेले. त्या दरम्यान मग आम्ही एकांकिका त्या पॅचमध्ये मग एकांकिका करू लागलो.
हं.
म्हणजे जेव्हा होईल, तू जेव्हा बोलेल तेव्हा जाऊ, तोपर्यंत मग आपण एकांकिकेचा सीझन आहे ते एकांकिका करूया.
खरंय.
मग त्या दरम्यान ते करत असताना मग अचानक एकदा डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान परत फोन आला की अरे मग येतोस का तू आता, आहे आता शक्य, येऊ शकतोस का? म्हटलं हो येऊ शकतो लगेच. मग तिथे मग मी पटकन जॉईन झालो एक 4-8 दिवसात.
हं.
आणि मग पहिले 3 महिने मी कम्प्लीट प्रोडक्शन सगळं बघत होतो पूर्ण.
हो.
आणि मग त्या 3 महिन्यानंतर मग मला अभिनयाची संधी मिळाली, ती पण विनायकमुळेच आपला.
हं.
अगदी.